नमस्कार, Thane Live आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण वह्या वाटप करत आहोत.
प्रभाग क्रमांक एकोणीस मधील इयत्ता पहिली ते पंधरावी तील विद्यार्थ्यांकरिता माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सन्माननीय आशुतोष म्हस्के साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
आणि या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला युवा नेतृत्व आशुतोष म्हस्के हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि संपूर्ण कार्यक्रम हा हाजुरी येथील मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉल या ठिकाणी होत आहे.
ऑफिस समोर हा कार्यक्रम चालू आहे. पहिली ते पंधरावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मगाशी वह्या वाटप करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी ही जी बच्चे कंपनी लहान मुलं आहेत यांना या ठिकाणी मोफत वह्या वाटप या कार्यक्रमाचं आयोजन विकास रेपाळे, नम्रता
ए बेटा समोर बघा.
सभी बच्चे इधर आगे आगे यहाँ पर देखिए, यहाँ पर नहीं नहीं यहाँ पर नहीं नहीं वो देखिए सभी बच्चे बेटा यहाँ पर
आपण बघितलं तर मगाशी
यांच्या प्रमुख उपस्थितीत
मेंटल हॉस्पिटल जवळील दादाजी कोंडदेव एम पी थिएटर येथे प्रभाग क्रमांक एकोणीस मधीलच इयत्ता पहिली ते पंधरावी मधील विद्यार्थ्यांकरिता माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून मोफत वह्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच आज आणि आता मा मातोश्री गंगूबाई संभाजी
चलो आइए
शिंदे हॉलमध्ये या ठिकाणी वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. स्वतः युवा नेतृत्व आशुतोष म्हस्के हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे यार ओ दादा, ओ दादा,
बैठिए बैठिए नीचे बैठिए. यहाँ पर जब तक बुलाए नहीं जब कोई नहीं आगे आएगा, बैठ जाइए.
आपण जर पाहिलं तर युवा नेतृत्व आशुतोष म्हस्के हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम असा माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे.
चलो फक्त सहावी ते पंधरावीच्या मुलांना पुढे घ्या, लहान मुलं, बडे बच्चे, सिर्फ बडे बच्चे, खूप जास्त नाही.
Sir sir.
आपण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील हाजुरी येथे संपूर्ण वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम असा माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी युवा नेतृत्व आशुतोष म्हस्के हे देखील उपस्थित राहिलेले आहेत.
हॅलो, जरा शांतता ठेवा. थोडा आवाज कम रखिए आपला, थोडा आवाज कम रखिए प्लीज, सब लोग शांत रहिए.
या ठिकाणी आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये अतिशय स्तुत्य असा उपक्रम हा राबवण्यात आलेला आहे आणि कुठेतरी शाळा चालू होते आणि विद्यार्थ्यांना याचा कुठेतरी सहकार्य होईल असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.
आशुतोष आपल्यासोबत आहे, विभागाचे युवा नेतृत्व. सर, कसं पाहता प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये विकास रेपाळे, नम्रताई भोसले जाधव यांच्या पुढाकाराने मोफत वह्या वाटप आयोजित केलेलं, काय शुभेच्छा द्याल?
तर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आपले सर्वांचे लाडके विकासदादा रेपाळे आणि नम्रता भोसले मॅडम यांच्यातर्फे सर्व पहिली पंधरावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना इथे वह्या वाटपांचा कार्यक्रम इकडे आयोजित करण्यात आला आहे.
जरा आपल्या कार्यकर्त्यांना विनंती, शांतता ठेवा.
दरवर्षी इथे शिवसेनेच्या तर्फे आणि विकासदादांच्या तर्फे आणि नम्रता मॅडमच्या तर्फे विविध इथे योजना आणि कार्यक्रम राबवले जातात, लोकोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. कारण की शिवसेनेचं धोरणच हे आहे की लोकांसाठी काम करणं, सर्वांसाठी काम करणं आणि ते प्रत्येक घटकासाठी काम करणं. आणि ह्याच संदेशांवरती आणि आदेशांवरती शिंदे आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशावरती आणि त्यांच्या गायडन्स खाली हे सगळी कामं केली जातात.
सन्माननीय विकास रेपाळे साहेब आणि नम्रता मॅडम यांच्या वतीनं वह्या वाटप यांचा कार्यक्रम होत आहे, त्यामुळे विनंती आहे सर्वांनी शांतता ठेवा.
तर याचे विकासदादा आणि विकासदादा आणि नम्रता मॅडम हे जे काम करतात ते अगदी एकदम कौतुक करण्यासारखं आहे आणि त्यांनी असे कार्य करत राहावे बस, आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.
काही स्थानिकांशी देखील आपण संवाद साधणार. कशा पद्धतीने विकास रेपाळे, नम्रताई भोसले जाधव जे काम करत आहेत, काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल?
नाही नाही यांचं काय काम एकदम व्यवस्थित चांगलं आहे आणि काम असं म्हणजे जे काय मुलांचं जे वह्या वाटप आहे ते चांगलं आहे, खूप चांगलं काम करतात आमच्या वार्डमध्ये साहेब आणि मॅडम. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, क्या कहना चाहेंगे विकास दादा नम्रता मैडम जो काम कर रहे हैं उसके बारे में, कैसा काम कर रहे हैं?
ये तो बहुत अच्छा काम है और इधर जो बांट रहे हैं ये काम नहीं, किताब का नहीं, हर काम होता है यहाँ पे. जो भी काम वालो जो भी काम मांगता है हम लोगों को, हम लोग बोलते हैं ये काम चाहिए हम लोग को, सब काम होता है. ये किताब भी बांट रहे हैं, इनकी बहुत बड़ी मेहरबानी कि अच्छा अच्छा काम करते हैं. बस इतना बोलना चाहता हूँ मैं, आगे नहीं बोलना था.
ताई, काय सांगाल, हे जे मोफत वह्या वाटप चालू आहे?
आमच्या प्रभागातले जे आपले विकास सर आणि नम्रता भोसले मॅडम आहेत, कायमच आपल्या समाजोपयोगी कार्यक्रम ते करत असतात, उपक्रम राबवत असतात आणि आजचा वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आहे तोही अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. छान मुलांना आनंद होतोय आणि मुलांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूनही हा एक उपक्रम अतिशय सुंदर असा आहे आणि त्याच्यासाठी सर्वांतर्फे मी त्यांचं कौतुक अभिनंदन करते आणि खूप खूप आभार मानते. Thank you so much.
काय काय सांगाल? हा,
आज आपल्या विभागातील सन्माननीय माजी नगरसेवक विकास रेपाळे साहेब तसेच नम्रता भोसले साहेब एका हे पहिल्यांदा वह्या वाटपचा कार्यक्रम करतात, दरवर्षी करतात. बाकीच्या लोकांसाठी लाग बाकीच्या विरोधी पक्षासाठी असे नाही की इलेक्शन आलं की दुकान उघडायचं बंद करायचं. वर्षाचे बारा महिने, वर्षाचे तीनशे दिवस, तीनशे साठ दिवस, कारण की बाळासाहेबांच्या आम्हा आम्हाला शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. अशाप्रमाणे स सन्माननीय नम्रता नम्रता भोसले आणि विकास रेपाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम दरवर्षी राबवला जातो. आणि वह्या वाटप नाही, छत्री वाटप असू द्या, गणपतीचे गणपतीचे पूजेचे किट असू द्या, त्यामुळे यांचं कौतुक करणं तेवढं कमीच आहे आणि विभागातील नागरिक यांचं भरपूर कौतुक करतात. एवढं मी सांगू इच्छितो की त्यांना भरपूर आयुष्य देवो एवढी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विकास रेपाळे यांच्याशी आपण संवाद साधतो.
आपल्यासोबत विकास रेपाळे आहे. या ठिकाणी मोफत वह्यांचं वाटप होत आहे, नागरिक देखील.
शिक्षण हा सगळ्यांचा मूलभूत अधिकार आहे. मला असं वाटतं की या प्रभागामध्ये काम करत असताना सर्वच धर्माचे लोक आहेत, त्याला आपण कुठलेही जात पात पंथ, मला असं वाटतं दिघे साहेबांनी जे संस्कार आमच्यावर केलेत, माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे आमच्यावर संस्कार केलेत, खासदार नरेश म्हस्के साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला आहे. आम्ही शिक्षण आहे, शिक्षणामध्ये कसली जात पंथ, शिक्षण हा सगळ्यांचा मूलभूत अधिकार आहे. आणि मला असं वाटतं की कुठलंही सामाजिक काम करत असताना तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कोण आहे, काय आहे हे न बघता आपल्याला जे आपल्या आयुष्यातनं जे जितकं काही समाजाला देता येईल ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नव्हे तर त्यांच्या शिकवणीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, मी मगाशी आपण सगळे होतात, आपण परबवाडी परिसरामध्ये त्या ठिकाणी वाटप केलं, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. या ठिकाणी देखील आता आपणही बघताय किती मुलं आहेत. उद्या आनंद विश्व गुरुकुल इथे Raghunath Nagar, M I D C वसाहत, सुर्वेवाडी अशा परिसरातला आहे, परत कशिश पार्कमध्ये आहे. सर्वसामान्य लोक, मग ती मध्यमवर्गीय असू दे किंवा कोणी असू दे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मुलांना वह्या घेतच असतं. परंतु हा एक शिवसेनेकडून एक सामाजिक बांधिलकी जपणारा एक हात देण्याचा प्रयत्न माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी असेल, माझ्या सहकारी नम्रता भोसले जाधव असतील आणि सगळेच माझे सहकारी या प्रभागामध्ये काम करणारे, अगदी पक्षविरहित काम करणारे देखील अनेक माझे सहकारी या सगळ्या उपक्रमामध्ये आमच्याबरोबर असतात. आणि मला असं वाटतं की दिघे साहेबांची शिकवण पुढे नेण्याचा प्रयत्न शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय. हाच आयुष्यात सगळा मोठा आनंद देणारा क्षण आहे.
धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक एकोणीस मधील अतिशय स्तुत्य असा उपक्रम हा माजी नगरसेवक विकास रेपाळे तसेच माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे.
शिवसेना प्रभाग क्रमांक एकोणीस यांच्या वतीने पोपटलाल यादव यांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
इयत्ता पहिली ते पंधरावीतील विद्यार्थ्यांकरिता मोफत वह्यांचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि हजारो हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मोफत वह्यांचा वाटपाचा कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत.
आपलं देखील मनपूर्वक स्वागत. मी विनंती करेन विकास साहेबांना की आपण आमचा नेते सन्माननीय आशुतोष म्हस्के यांना सत्कार आणि सन्मान करावा. जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. आज वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सन्माननीय आशुतोष म्हस्के यांचं मनपूर्वक स्वागत.